सोनं म्हणजे विश्वास आणि त्यातला असणारी क्वालिटी म्हणजे अं, विश्वासाच्या पलीकडची. तर आम्ही हे सर्व आतापर्यंत विश्वासानेच नातं ग्राहकांच्या सोबत जोडलेलं आहे.
पण आता गेली पंधरा वर्ष मी या शॉपला ओळखते. सर्व्हिससाठी एकदम बेस्ट, एकदम बेस्ट, छान सर्व्हिस असते. आणि गोल्डमध्ये त्यांनी जे डेव्हलपमेंट केली आहे ना पंधरा वर्षात, आधी काय शॉप होती आणि आज, हे तुम्ही स्वतः जेव्हा बघाल ना सगळं तेव्हा लक्षात.
ची सुरुवात एकोणीसशे सत्त्याण्णव साली एका छोट्याशा दालनामधून सुरुवात केली. हे माझं तिसरं दालन आहे. प्रगती करत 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 आणि लोकांचा विश्वास जिंकत, सोनं म्हणजे विश्वास आणि त्यातला असणारी क्वालिटी म्हणजे अं, विश्वासाच्या पलीकडची. तर आम्ही हे सर्व आतापर्यंत विश्वासानेच नातं ग्राहकांच्या सोबत जोडलेलं आहे आणि प्रत्येक क्षणाला आम्ही हे लक्षात ठेवतो की बाबा आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चूक नाही झाली पाहिजे आणि जर आपल्याला माहीत असतं एखादी चूक झाली तर त्या चुकीची माफी मागायला आम्ही तयार असतो. याच्या शब्दामुळे आम्हाला एवढा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे.
तुमच्या किती शाखा आहे छत्रपती संभाजीनगर?
सध्या माझ्या दोन शाखा आहेत इथं.
कोण्या ठिकाणी?
काय वैशिष्ट्य आहे सर आपल्या आपल्या दुकानामध्ये काय वैशिष्ट्य आहे म्हणजे?
हं? माझ्या दुकानामध्ये इटालियन सिल्वर एक ब्रँड म्हणून तयार केलेला आहे आणि अँटिक ज्वेलरी आहे, कुंदन ज्वेलरी आहे. बऱ्याच प्रकारच्या दागिन्यासोबत आम्ही नाईन वन सिक्स हॉलमार्कचे दागिने, hundred percent H U I D केलेले दागिने विकतो. त्याच्यामुळं लोकांना एच यू आय डी असलेले दागिने घ्यायला खूप पसंती करतात लोक.
यावर्षी नवीन काय आणलं, असे व्हेरायटीज काय आहे ग्राहकांसाठी?
ग्राहकांसाठी नवीन व्हरायटी अँटिक ज्वेलरी म्हणून आम्ही लॉन्च करणार आहे. आता ती केलेली आहे. याच्या पण पलीकडे antique jewellery, rose gold, Italian silver, branded ज्वेलरीमध्ये पण आम्ही अ, व्यवसाय करणार आहे.
ग्राहकांना काय आवाहन करणार?
सर्व ग्राहकांना माझं एकच आव्हान आहे की कोणत्याही ठिकाणी सोनं घेताना फक्त आणि फक्त हॉलमार्कचे दागिने खरेदी करावे, जेणेकरून त्यांना त्यांच्या पैशाचा शंभर टक्के मोबदला वापस मिळेल. आणि घेता वेळेस त्यांनी हॉलमार्क असलेले दागिने एच यू आय डी आहे का नाही हे बघून खरेदी करावे. त्याच्यासोबत त्यांनी पक्क बिल घ्यावं.
रक्षाबंधन निमित्त काही डिस्काउंट वगैरे सर?
रक्षाबंधन निमित्त डिस्काउंटमध्ये आम्ही घडणावळीवर पंचवीस टक्के डिस्काउंट दिलेला आहे आणि सोन्याच्या भावामध्ये जो ऑनलाईनचा भाव चालतो त्याच्यावरती आम्ही एक रुपया सुद्धा जास्तीचा भाव घेत नाही.
तर ग्राहकांना आपल्या दुकानापर्यंत पोहोचायचं असेल त्यासाठीचा पत्ता आणि संपर्क क्रमांक.
लोकांच्या प्रति
ॲड्रेस.
ॲड्रेस सांगा सर इथलं.
माझ्या दुकानाचा आहे ॲड्रेस Hira Jewellers, Trimurti Chowk, Jawahar Colony. माझं नाव आहे रेवणसिद्ध जाधव. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणसत्तर चौसष्ट छप्पन. हा कधीही बंद नसतो. केव्हाही कोणत्याही वेळेला कोणत्याही क्षणी जरी फोन केला आणि कोणतीही शंका विचारली तरी आम्ही त्यांना सेवा देण्यासाठी तत्पर आहे.
सर, एखाद्या ग्राहकाने समजा होम डिलिव्हरी असं समजा दागिने चॉईस करून घरी मागवले तर मग तशी काही सुविधा आहे?
एखाद्या ग्राहकांनी जर होम डिलिव्हरी करायची म्हटलं तर आम्ही ते पोच पण करून देतो, पण त्याच्यासाठी त्यांची चॉईस आणि पेमेंट याची काहीतरी थोडीफार कंडिशन असते.
या नवीन दालनाच्या अ, म्हणजे उद्घाटनासाठी तुम्ही हे सर्वजण इथं आला आहे, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आमच्या आणि आमच्या ग्राहकाला मनापासून म्हणजे शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही इथे जर कस्टमर आलं ना, कधी कस्टमर म्हणून करत नाही, ते आमचेच आहेत असं म्हणून आम्ही करतो. म्हणजे भावासाठी बहीण आणि बहिणीसाठी भाव हा खूप लाख मोलाचा एक असं नातं आहे की ती तिथं कधीही कुठेही स्वार्थ नसतो आणि ते हर बहिणी भावामध्ये असंच राहावं ही आमची इच्छा आहे. रेवणसिद्ध जाधव, Chhatrapati Sambhaji Nagar.
राठी. ऍक्च्युली ह्यांची मुलगी माझी स्टुडंट आहे म्हणून ह्यांची ओळख झाली, पण आता गेली पंधरा वर्ष मी या शॉपला ओळखते. सर्व्हिससाठी एकदम बेस्ट, एकदम बेस्ट, छान सर्व्हिस असते. आणि गोल्डमध्ये त्यांनी जे डेव्हलपमेंट केली आहे ना पंधरा वर्षात, आधी काय शॉप होती आणि आज, हे तुम्ही स्वतः जेव्हा बघाल ना सगळं तेव्हा लक्षात येईल तुमच्या. The best service, एकदम छान, कलेक्शन पण सुंदर, सगळ्यात महत्वाचं माणसं पण चांगली आहेत. म्हणजे आपण सोनं म्हणलं की विश्वास म्हणतो ना, मग रेवण सिद्धा सर म्हणले की विश्वास.
नितीन कुंभार, मी पुण्यावरून आलेलो आहे. हे माझे बालमित्र आहेत, हिरा ज्वेलर्सचे प्रोपायटर श्री रेवणसिद्ध जाधव. अ, अथक परिश्रम, ग्राहकांना शुद्ध आणि गुणवत्तेचं सोनं देणं हे त्यांचं मानक आहे. या जीवावरच त्यांनी इथंपर्यंत मजल मारलेली आहे. हे त्यांचं जे दालन आहे, त्या दालनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव भाग्यश्री कुंभार. अ, मी पुण्यावरून आली आहे. मा अ, हिरा ज्वेलर्सला अ, उद्घाटनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अशीच उत्तरोत्तर अ, व- प्रगती होत जाव. अ, ग्राहकांना एवढंच आवाहन करेन, नवीन नवीन व्हरायटी जास्त बघायला मिळतील इथे.
ग्राहकांना काय आव्हान करणार?
एकदा अवश्य भेट द्या. आम्ही पुण्यात जरी राहत असलो तरी आमचं माझे सगळं दा- दागिने इथलेच आहेत.
नाव आहे मनीषा संजय भोसले. अं, आमची दागिन्यांची खरेदी सुद्धा इथूनच असते, कारण गॅरंटीचं सोनं जे म्हणतो ते आम्हाला इथूनच मिळतं, म्हणून आम्ही वाईवरून इथे येतोय सोने खरेदी करण्यासाठी. आणि रेवणसिद्धा जाधव जे आहेत ते माझ्या मित्रां अं, मिस्टरांचे बालमित्र आहेत. आणि जसं मित्र आपण जे म्हणतो की शंभर नंबरी सोनं आहे, तसं इथलं सोनं सुद्धा खरोखरच शंभर नंबरी आहे, एवढंच मी म्हणेल. मी दहा वर्ष झाली इथून घेते सोनं.
क्वालिटी वगैरे त्याच्याबद्दल?
खूप चांगली आहे, क्वालिटी वगैरे चांगलं आहे.
रक्षाबंधन निमित्त आवाहन करा लेडीजला, महिला मंडळ.
Rakshabandhan निमित्त बहिणीला गिफ्ट भावाने या दुकानातून घ्यावं असं त्यांना मी रिक्वेस्ट करते. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.